नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आता जानेवारी महिना चालू झालेला आहे, तर संक्रांत पण येणार. तर ज्यांची नवीन लग्न झाली असतील ना, त्यांची पहिली संक्रांत म्हणजे सगळेच सण त्या लोकांना खूप उत्साहाने साजरे करायला आवडतात. तर अशीच एक संक्रांत म्हणून, मकर संक्रांत म्हणून पहिला आपला जो सण असतो जानेवारी महिन्यातला, तो संक्रांत म्हणून. नवीन लग्न झालेल्यांचं आता कसं नवीन ट्रेंड निघाले की हलव्यांचे दागिने घालतात काही काही लेडीज, नवीन नवऱ्या किंवा काही काही लहान बाळांचं आपण हलव्यांचे दागिने घालून मस्त असे सजवून त्यांचं असं पूजा वगैरे करतो किंवा फोटोशूट वगैरे करतो. तर असे हलव्यांचे छान छान दागिने तुम्हाला कुठे स्वस्तात मिळतील ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. किर्तीकर मार्केट हे फेमस आहे, जिथे तुम्हाला संक्रांतीचे हलव्याचे दागिने किंवा अजून काही ऑप्शन तुम्हाला जर काही वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला घ्यायच्या असतील ना, तर ह्यांच्याकडे एक छान असं शॉप मला दिसलं आहे, नितीन अगरबत्ती करून. त्यांच्याकडे सुंदर असे हलव्यांचे दागिने आहेत. तर नितीन अगरबत्ती करून यांचं शॉप आहे. इथे छान छान असे हलव्यांचे दागिने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्यांच्याकडे अगदी 100 रुपयापासून स्टार्ट आहेत, लहान मुलांचे किंवा मोठ्यांचे, लेडीज लोकांचे, किंवा तुम्हाला असं सुट्टे पीस पाहिजे असतील ते पण तुम्हाला अवेलेबल मिळतील. तर नितीन अगरबत्ती करून ह्या शॉपमध्ये आपण आलेलो आहोत. छान छान अशा व्हरायटी बघूया हलव्यांच्या दागिन्यांच्या. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि म्हणजे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. छान छान असे मी हलव्यांचे दागिने दाखवणार आहे तुम्हाला, ह्या वर्षी काय नवीन व्हरायटी आलेल्या आहेत. तर मग चला या मंडळी, सुंदर असे हलव्यांचे दागिने बघूया, मकर संक्रांत स्पेशल असे. बघा, हा दादर स्टेशन आहे. इकडनं फर्स्ट तुम्हाला फुल मार्केट आहे, त्याच्यातनं फर्स्ट गल्ली आहे. इकडनं तुम्ही सरळ सरळ चालत आलात ना तर तुम्हाला बघा समोर असा कबूतरखाना आहे आणि तिथे फुल मार्केट वगैरे आहे. त्याच्या इथून तुम्हाला हे अंबिका इन्व्हिटेशन ज्वेलरी आहे, तिकडनं आपण सरळ आतमध्ये जायचं. तर इथे तुम्हाला भरपूर असे शॉप बघायला मिळतील. हे बघा, सरळ सरळ तुम्ही चालत यायचं, आतमध्ये त्यांचं शॉप आहे, दोन शॉप आहे त्यांचे. हे बघा, आणि हा एक आहे शॉप. आणि हे तुम्हाला शॉप इथे हा तुम्हाला नितीन अगरबत्ती स्टोअर करून आहे. तर इथे तुम्हाला शॉपचं तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील. हे बघा मंडळी, नवीन नवीन व्हरायटी आलेली आहे यंदाच्या वर्षी. तुम्हाला पूर्ण सेट वगैरे पण मिळेल. हे बघा, आणि ह्यांच्याकडे अगदी 100 रुपीजपासून स्टार्ट आहे हा. आणि यांच्याकडे सुट्टे पण दागिने मिळतात, त्याशिवाय यांच्याकडे ऑनलाईन पण मिळतात. ऑनलाईन मंडळी, तुम्हाला जर यांच्याकडे ऑनलाईन तुम्हाला जर आता तुम्ही येऊ नाही शकणार किंवा कुठे असं पुण्या म्हणजे मुंबई बाहेरून असाल तर यांच्याकडे ना तुम्हाला जर असे तुम्हाला सेट पाहिजे असतील हलव्यांचे तर ऑनलाईन पण मिळतात आणि जो शिपिंग चार्जेस आहे तो लागू होतो.
हां.
जो काही तुम्ही कुठल्या शहरातनं किंवा कुठल्या ह्याच्यातून मागवणार ना तुमच्या स्टेटमधनं, त्यांच्याकडे तो शिपिंग चार्जेस लागणार आणि जे सांगितले प्राईस ती मिळणार ना आपल्याला.
हो हो हो
तर आपण एक एक आता नवीन कलेक्शन बघूया दागिन्यांमध्ये हलव्यांच्या. आणि ह्यांच्याकडे तुम्हाला पूर्ण हँडमेड ज्वेलरी आहे. तर लहान मुलांचा सेट आहे, कृष्णाच्या ह्याच्यामध्ये केलेला आहे, कृष्णाच्या डिझाईनमध्ये मोरपीस वगैरे लावून.
हो.
तर ह्याच्यात आपल्याला काय काय आहे ताई?
ह्याच्यामध्ये एक तुम्हाला अच्छा.
थोडंसं हां.
हां, यामध्ये अशा पद्धतीने भेटणार.
तर ह्याच्यात आहे बघा, हे आपल्याला सेट आहे पूर्ण अशा पद्धतीने सेट मिळणार. त्याच्यामध्ये बासरी येते आपल्याला.
हां, हार आहे ना.
हा हार आहे बघा, दोन ह्याचा आहे ना, दोन सरांचा आहे.
हां हां, दोन्हीचा.
त्याशिवाय हातात असे कडे टाईप आहे आणि हे मुकुट आहे आणि हे बाजूबंद आणि त्याशिवाय पीस पण लावलेला आहे आणि छोटीशी अशी अंगठी दिलेली आहे बघा.
हां, मुकुट आहे ना, बाजूबंद, अंगठी.
पूर्ण असा सेट आहे. याचं प्राइस काय ताई?
हे तुम्हाला 100ला पडणार.
ओके, फक्त 100 रुपीजला आहे लहान मुलांसाठी या मंडळी. आणि हे चिपकवलेले दागिने आहेत ना?
हो हो.
ओके, हे चिपकवलेले दागिने आहेत, स्टिक केलेले आहेत. हे बघा, लहान मुलांना कसं जास्त ती लोक यूज नाही करत, आपण काही घातलं का रडतात वगैरे.
हां, म्हणजे हो.
तर हे असं थोडंसं नॉर्मल असं तुम्हाला मी सेट दाखवते. 100 रुपीज म्हणजे स्वस्तात मस्त आपल्याला हे बघा.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक ओवलेल्यामध्ये बारीकमध्ये भेटणार.
ओके मंडळी, तुम्हाला जर असं चिपकवायचं नसेल आणि म्हणजे असं आपण विणलेलं पाहिजे असेल ना, तर हे बघा छान असं विणलेलं आहे आणि हे ना पूर्ण असं सुटसुटीत आहे, गोंड्यांचं आहे. तर हे ह्याचं प्राईस काय?
150.
ओके, 150. ओवलेलं आहे हे, हे बघा. आणि हे असे पूर्ण असं मुकुट वगैरे पण रेडी केलेलं आहे. 150 अशी प्राईस आहे त्याचं. मुलांशिवाय मुलींना पण जर तुम्हाला सजवायचं असेल, ज्यांना मुलगी वगैरे असेल ना, फर्स्ट असेल त्यांची मकर संक्रांत, ह्या मुलींसाठी पण हे बघा छान असं नवीन पॅटर्नमध्ये तुम्हाला हे हलव्याचं दागिने आलेले आहे. तर मुलींचं आहे, बेबी गर्लसाठी. तर ह्याच्यामध्ये आपण बघा कलेक्शन बघूया काय काय आहे ते. हा बघा, हा असा तीन पदरी हार आहे आणि गुलाबाची फुलांनी मस्त असं सजवलेलं आहे.
कंबरपट्टा.
ओके, कमरपट्टा पण आहे बघा लहान मुलींसाठी या गर्ल्ससाठी. त्याशिवाय हे काय आहे?
हे हाताचे मनगट आहेत.
नाही, कानाचं असेल.
नाही नाही, हे हाताचे आहेत, हे बाजूबंद आहे.
ओके ओके, हे बघा, हे तुम्हाला जर बाजूबंद असतात ना, हाताचे मनगटाला असतात ना लावायला, तसं आहे. आणि हे हेअरबँड आहे आणि हे कानातले आहे.
हेअरबँड. हो,
हे बघा इयरिंग्स पण बघा हलव्याचे दिलेले आहेत आणि हे बाजूबंद.
बाजूबंद आहे.
हे बघा आणि कमर साखळ्या आहेत का पायातल्या?
साखळ्या दिल्यात. हो, ह्या साखळ्या.
ओके, पायातल्या साखळ्या पण दिलेल्या आहेत. हे बघा, हे त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हे तुम्हाला 300ला पडेल.
ओके, 300ला आहे बघा, 300 रुपयाची प्राईस आहे बेबी गर्लसाठी आहे मंडळी. सेट दाखवते मी तुम्हाला मंडळी. तुम्हाला हे बेबीसाठी किंवा बॉईजसाठी पण यूज करू शकता. लहान मुलांचे सेट दाखवते आधी मी तुम्हाला. आणि ह्याच्यात फक्त हेअरबँड नाही आहे, बाकी सगळं आहे बघा, मुकुट सकट. त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हा 225चा.
ओके, 225. आणि ताई सांगितले ती प्राईस वगैरे थोडीफार कमी होणार का?
हो हो.
हे बघा मंडळी, तुम्हाला जी मी प्राईस सांगितली आहे ना, तुम्हाला घ्यायची असतील ना तर तुम्हाला इथे आलात ना शॉपमध्ये तर तुम्हाला प्राईस थोडीफार कमी होईल. ऑनलाईन तर नाही होणार, जर तुम्ही शॉपमध्ये आलात ना तर थोडीफार प्राईस कमी होणार. पण लहान मुलांचे बघितले, आता ना नवीन नवरींसाठी बघूया, ज्यांची पहिली संक्रांत असते ना त्यांच्यासाठी मी तुम्हाला दागिने दाखवते. तर आपल्याला साधारण लेडीजसाठी काय आहे, किती प्राईस आहे?
स्टार्टिंग 250 पासून.
250पासनं स्टार्टिंग. हे बघा 250. त्यामध्ये आपण सूत्र आहे ओवलेलं, हे बघा. आणि हे काय आहे?
हे मंगळसूत्रच आहे.
मंगळसूत्र. हे बघा मंगळसूत्र आहे, बांगड्या आहेत, ही अंगठी आहे आणि छान असे झुमके दिलेले आहेत, बिंदिया पण आहे आणि हे नथ आहे, हे बघा.
हार आहे. अंगठी. कानातले. बिंदी दिली. नथ आहे. हां.
आणि हा हार आहे ना, हे बघा, हे असं 250 रुपये अशी प्राईज आहे.
हार आहे हो.
आणि प्राईस वगैरे मंडळी कमी होणार आपल्याला.
मी
आणि तुम्हाला असं मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल ना तर मोठ्या साईजमध्ये पण आहे. ते चिपकवलेले दागिने आहेत ना, हे बघा चिपकवलेले आहेत.
हो, हे चिपकवलं.
त्यात मंगळसूत्र, कमरपट्टा, साखळ्या पण आहेत का?
हो, साखळ्या पण आहे.
ओके, साखळ्या पायातल्या पैजण आहेत हा. आणि तुम्हाला हे बघा मस्त असा हार आहे, दोन पदरी, हे बघा. आणि अजून एक हे पण हारच आहे ना?
हार आहे, हा पण हार आहे.
ओके, हार आहे, दोन टाईपचे हार आहेत बघा. आणि मुकुट आहे आणि हे बाजूबंद आहेत ना.
कंबरपट्टा आहे. हे बाजूबंद आहे.
ह्याचं प्राइस काय आहे?
हा 500 रुपयाचा आहे.
ओके, 500 रुपये प्राईस आहे. आणि म्हणजे जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, शॉपमध्ये आलात ना तुम्हाला प्राईस वगैरे थोडीफार कमी होणार.
हो, कमी होणार.
प्रमाणे अजून तुम्हाला सेट दाखवते, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत बघा. तुम्हाला व्हरायटी ना घेऊ तशा आहेत. हे बघा छान छान अशा. आणि ह्याचं प्राईस वगैरे काय आहे ताई?
ही 1000च आहे, पण कमी होणार तुम्हाला.
ओके, 1000 रुपीज अशी प्राईस आहे. आणि त्यात बघा तुम्हाला ज्वेलरी बघा, भरपूर अशा ज्वेलरी आहेत. नथ पण बघा. तुम्हाला जर असं पूर्ण सेट घ्यायचं असेल ना तर बघा एक छान असा सेट दाखवते मी. कमरपट्टा आहे,
हे बाजूबंद आहे.
ओके, बाजूबंद आहे आणि हातातल्या बांगड्या बघा खूप छान अशा तुम्हाला डेकोरेट केलेल्या आहेत.
हे रिंग्स आहेत कानातले.
आणि हे बघा अंगठी आहे, मंगळसूत्र पण बघा खूप छान असे. आणि हा हार आहे 3 पदरी आणि हा चोकर आहे, हा चोकर, नथ आणि बिंदी.
ठुशी.
ह्याचं प्राइस वगैरे काय आहे ताई?
ही प्राईज आहे याची 1500, पण होलसेल रेटमध्ये 1200पर्यंत येणार.
ओके ओके, 1200पर्यंत तुम्हाला मिळेल मंडळी. 1500 अशी प्राईज आहे पण 1200पर्यंत येणार.
शॉपमध्ये.
आणि आपल्याला कसं मॅचिंग असं ब्लॅक कलरचे मणी आहेत बघा. आपण कसं आता हल्ली ब्लॅक कलरच्या साड्या घालून आपण फोटो वगैरे काढतो, तर त्यासाठी असं मॅचिंग दिलेलं आहे. हे बघा ब्लॅकमध्ये. आणि प्राईस वगैरे मंडळी कमी होईल. ऑनलाईन वगैरे पण तुम्हाला अवेलेबल मिळेल जर तुम्हाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर. मंडळी तुम्हाला जर असं मी आता मगाशी आता सेट दाखवली तुम्हाला, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ना असं सिंगल पीस, आपल्याला कसं भरपूर सेट असतो तर आपल्याला काही जणांना भरपूर सेट घालायला आवडत नाही, तर तुम्हाला असं ना म्हणजे सिंगल असे पीस पाहिजे असतील ना तर बघा छान छान असे सिंगल पण पीस तुम्हाला मिळतील. हे बघा झुमके आहेत आणि नथ आहे.
आणि ही बिंदी आहे, हे बघा हलव्यांची या. त्याचप्रमाणे बांगड्या पण बघा खूप छान अशा आहेत. आणि हे बाजूबंद आहे ना, हे बघा बाजूबंद, हा चोकर, हे हार आहे ना, चोकर टाईप सेकंड ह्याचा.
हो. चोकर आहे.
आणि हे मंगळसूत्र खूप छान असं मंगळसूत्र.
हे मंगळसूत्र.
आता आपल्याला हे सिंगल मंगळसूत्र पाहिजे तर त्याचं प्राइस वगैरे काय आहे ताई?
तुम्हाला ते 120 रुपयाला पडेल.
ओके, 120 रुपयाला मंगळसूत्र आहे.
स्टार्टिंग 50 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, आणि स्टार्टिंग 50 रुपयापासून आहे ह्यांच्याकडे.
हां.
हे बघा तुम्हाला वेगवेगळं असं तुम्हाला बघायला मिळेल.
प्रत्येकाचं वेगवेगळे ना?
हे बघा सिंगल असं तुम्हाला जर काही असं सेट नको पाहिजे असेल आणि मंगळसूत्र किंवा असे छोटेसे दागिने घ्यायचे असतील ना सेपरेट असं, किंवा मंगळसूत्र, हार किंवा आपल्याला बांगड्या वगैरे घ्यायचे असेल, हे बघा हार पण आहे. हाराचं काय आहे प्राईस?
हे 200 रुपयाला पडणार.
ओके, 200 रुपये. आणि प्राईस वगैरे कमी होणार ना आपल्याला?
हो हो हो.
आणि हे बघा मंडळी जी सांगितली आहे ना ती प्राईस वगैरे थोडीफार कमी होणार. जर तुम्ही इथे ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर ऑनलाईन वगैरे पण तुम्हाला मिळेल. मला जर असं काही फोटोशूट वगैरे करायचं असेल ना तर हे बघा हे असं नेमप्लेट आहे बोराणं करून. तर अशा ह्यांच्याकडे नेमप्लेट पण अवेलेबल आहेत. नेमप्लेटचं काही प्राईस काय आहे?
नेमप्लेट 150पासून स्टार्ट नाही.
हे बघा 150पासून स्टार्ट आहे. हे बघा छोटंसं. आणि जर तुम्हाला असं मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल ना तर हे बघा मोठ्या साईजमध्ये पण आहे. ह्याचं प्राईस काय आहे?
280चं आहे.
ओके, 280 असं प्राईस आहे. प्राईस वगैरे मंडळी कमी होणार तुम्हाला. हे बघा नेमप्लेट आहेत. तुम्हाला जर असं काही मकर संक्रांतीचं जर फोटोशूट किंवा असं काही बोरणानं करायचं असेल ना तर हे बघा छान असे नेमप्लेट आहे. आता आपण ना हे बघा हळदी कुंकू ठेवतो घरी. आता आपण छान असं सजवण्यासाठी वस्तू बघितल्या. तर आता कोणी जर आपल्या घरी लेडीज वगैरे किंवा आपण वाण वगैरे देतो तर त्यासाठी मी छान छान आता ऑप्शन दाखवणे वाटण्यासाठी त्यांच्याकडे छान छान असे करंडे आहेत. तर हळदी कुंकाचे करंडे बघूया आता आपण काय काय प्राईज आहे ती.
म्हणजे कसं लाव.
तर ताई स्टार्टिंग काय आहे आपल्याकडे प्राईस?
20 रुपये.
ओके, 20 रुपये. हळदी कुंकाचे करंडे आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. 20, सगळे 20 रुपये.
हां, हे 20 रुपये, हे 30 रुपये.
ओके, हा 20 रुपये आहे आणि हा 30.
नथ किती घेते? हा 35ला आहे.
हा ओके, 35 आहे. आणि जर ताई क्वांटिटीमध्ये घेतलं तर आपल्याला प्राईस वगैरे होणार ना कमी?
कमी जास्त होणार. हो, कमी जास्त होणार.
मंडळी जर तुम्हाला ह्यातल्या जर काही वस्तू आवडल्या आणि जर तुम्हाला डझनच्या वरती पीस पाहिजेत त्यांच्याकडे प्राईस वगैरे पण कमी होणार. ह्याचं काय प्राईस आहे?
हे 50 रुपीजला सिंगल पीस आहे, पण जास्त घेतलं तर कमी होणार.
ओके, क्वांटिटीमध्ये कमी होणार. आणि हे बघा हे एक सुंदर असं वाटतंय मला हळदी कुंकू तांदूळ वगैरे ठेवायचं. ह्याचं काय प्राईस आहे?
सेम 30 रुपये.
30 रुपये. आणि हे हळदी कुंकू कसे?
हा पण
आणि हे बघा, हे सिल्वर प्लेटेडमध्ये हळदी कुंकाचं भांडं आहे. ह्याचं ताई काय प्राईस आहे?
हे 80 रुपयाला सिंगल पीस पडणार, पण क्वांटिटी घेतला तर कमी जास्त होणार ते.
ओके, 80 रुपये असं पीस आहे. जर तुम्ही 12च्या वरती घेतला तर तुम्हाला क्वांटिटीमध्ये प्राईस वगैरे कमी होणार.
हे तीन ह्याचं तीन असं आहे.
हे बघा, दोन ह्याचं पण आहे. हे बघा, तुम्हाला जर अजून व्हरायटी हळदी कुंकाला वाटण्यासाठी घ्यायची असतील ना, तर हे बघा, यांच्याकडे अगदी 20 रुपयापासून स्टार्ट आहे. अजून मी व्हरायटी तुम्हाला दाखवते. मंडळी, जर तुम्हाला असं पतंग वगैरे सजावटसाठी पाहिजे असतील ना, ते बघा सजावटीसाठी आहे.
सजावटसाठी.
त्याचप्रमाणे बघा, हे असे हळदी कुंकाचे डब्बे आहेत.
हे कसं पीस?
हे पॅकेट्स कसं आहे ते?
80 रुपये. हे 150 रुपयाला 12 पीस पडणार.
ओके, 150 रुपयाला 12 पीस. त्याचप्रमाणे बघा, असं वेगवेगळ्या टाईपमध्ये हळदी कुंकवाची तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील.
50पासून स्टार्ट आहे.
50पासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटी. अजून काय आहे? मी तुम्हाला ना एक छान असं कलेक्शन दाखवते.
लेटेस्ट निघाले.
आता तुम्ही जर डेकोरेशन वगैरे केलात घरी किंवा काही असं देवासाठी तुम्हाला असं प्लेट्स वगैरे पाहिजे, त्यांच्याकडे ना असं कमळाचं टाईपमध्ये तुम्हाला आसन आहे. ह्याच्यात आपण देवाचं पण मूर्ती असं ठेवू शकतो किंवा असं आपल्याला काही फळं वगैरे किंवा असं डेकोरेशनसाठी किंवा आपल्याला काही आता फोटोशूट करायचं असेल तर हळदी कुंकाचे वाण वगैरे पण आपण असं डेकोरेटसाठी ठेवू शकतो.
कळश वगैरे. हां.
असं हे कमळाचं आसन टाईप आहे, आसनच आहे ना हे आसन टाईप, त्यामध्ये कलर आहे.
हो, आसनच आहे.
आणि प्राईस वगैरे काय आहे?
प्राईज याचा 350 आहे, पण कमी जास्त होतं मग.
ओके ओके, 350 आहे. साईज आहेत का ह्याच्यात?
नाही, हे डबल्स आहे माझे.
डबलच आहे का? ओके, डबलमध्ये आहे.
एक लहान मोठं आहे.
ओके, आणि ह्याचं प्राईस काय आहे? 350.
हां, हे 350चं.
आणि ते
हे 400चं आहे, पण कमी होणार ते.
ओके ओके, प्राईस वगैरे कमी होणार.
हां, MRP मी सांगितले तुम्हाला.
मंडळी, तुम्हाला असं काही तांब्या पितळेमध्ये ना, हे बघा, पितळेमध्ये असं काही तुम्हाला वस्तू घ्यायच्या असतील, आपले कसे क्वांटिटी कमी पाहिजे असेल आणि चांगल्या व्हरायटी पाहिजे असेल ना, तर हे बघा, हे पण आहे त्यांच्याकडे दिवे आणि हा पण दिवाच आहे ना.
इथे. हो.
तर ह्यांचं प्राईस काय आहे ताई?
हे 50 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके
50 आहे, 60 आहे.
ओके, 50 ते 60. आणि क्वांटिटीमध्ये जर घेतला तर प्राईस वगैरे आपल्याला कमी होणार.
थोडंफार कमी होणार.
मंडळी, तुम्हाला जर आता संक्रांतीसाठी छान छान असं सजण्यासाठी जर छान छान असे दागिने पाहिजे असतील आणि अगदी 100 रुपयापासून तुम्हाला पाहिजे असतील ना, तर हे सुंदर असं एक शॉप आहे नितीन अगरबत्ती करून. ला कीर्तिकर मार्केटमध्ये फर्स्ट गल्ली आहे. लोकेशन वगैरे मी मगाशी तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे छान छान अशा व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील आणि सिंगल पीस किंवा ऑनलाईन पाहिजे असतील ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर तुम्ही इकडे आलात ना शॉपमध्ये तर तुम्हाला प्राईस वगैरे पण मंडळी कमी होणार. सो छान छान तुम्हाला जर हळदी कुंकाचे वाण किंवा तुम्हाला हलव्याचे दागिने घ्यायचे असतील ना, तर ह्या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि छान छान अशी खरेदी करून जावा.
आणि सुंदर अशा आणि अगदी रिझनेबल प्राईसमध्ये. तर मंडळी, असे सुंदर सुंदर जर तुम्हाला हलव्यांचे दागिने अगदी 100 रुपयापासून लहान मुलांसाठी पण आणि अगदी नवीन नवरी म्हटलं का जे तर त्यांना छान असं सजायचं असेल ब्लॅक कलरच्या साडीत आणि सुंदर असे दागिने घालायचे असेल तर हे खूप छान असे 100 रुपयापासून तुम्हाला छान छान असे दागिने ह्यांच्याकडे बघायला मिळतील. दादर कीर्तिकर मार्केटला नितीन अगरबत्ती करून ह्यांचं शॉप आहे. फर्स्ट गल्ली आहे. मी लोकेशन वगैरे दाखवलेलं आहे मगाशी आणि ह्यांचा नंबर पण मी तुम्हाला मेन्शन करते. जर तुम्हाला येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन वगैरे पण मागू शकता. ही लोकं ऑनलाईन पण देतात. तर छान छान अशी तुम्हाला जर मकर संक्रांतीची खरेदी करायची असेल तर नक्की एकदा या दादर मार्केटला ह्या शॉपमध्ये आणि छान अशी खरेदी करून जावा अगदी रिझनेबल प्राईसमध्ये. आणि सुंदर असे तुम्हाला वाण वगैरे पण वाटण्यासाठी छान छान अशी व्हरायटी इथे अवेलेबल आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर करा आणि मेन काय सबस्क्राईब करायला विसरू नका Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ माझे बघत राहा. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईल. बाय मंडळी.
घेतला होतो बघा त्याची प्राईस.